तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, आदरणीय दादांनी खऱ्या अर्थाने एक पाऊल काही वर्ष अगोदर टाकलं. हा संपूर्ण जिल्हा जो आहे हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला गेलो. खरं तर तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहिलं असेल की सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे की हा जिल्हा जो आहे तो पर्यटन जिल्हा म्हणून खऱ्या अर्थाने गोव्याबरोबर आपली स्पर्धा कशी होईल आणि गोव्याबरोबर जर स्पर्धा करायची असेल, देश एक आहे परंतु तरी सुद्धा आपण गोव्याच्या अत्यंत जवळ आहोत, त्यामुळे पर्यटन दृष्ट्या जर गोवा हा सदन होऊ शकतो तर सिंधुदुर्ग हा सुद्धा सदन होणं अतिशय सोपं आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना नक्की काय करायला हवं तर आपण या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. इथलं असणारं स्थलांतर हे जर थांबवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना विविध योजना या सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विषय जर तुम्हाला आम्हाला सर्वांना हाताळायचा असेल तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गेल्या काही वर्षांमध्ये या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये आपण पाहिलं असेल की सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामधील एक नंबरचा जिल्हा आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक नंबरचा जिल्हा आहे म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो. याचा अर्थ लक्षात घ्या, आमचे असणारा आमचा असणारा सर्वात मोठा पर्यटनाला आवश्यक असणारा जो गुण आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आपण बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेला पर्यटनासाठी जातो किंवा आपण सहलीसाठी जातो किंवा ज्या ज्या ठिकाणी जातो त्या सर्व ठिकाणी आपल्याला स्वच्छता जी आहे या स्वच्छतेसाठी बऱ्याच वेळेला अनेक पर्यटक आपली नाकं मुरडताना दिसतात. परंतु सिंधुदुर्गाच्या असणाऱ्या नागरिकांचा स्वभाव किंवा त्यांची असणाऱ्या अंगीकृत केलेल्या सगळ्या गोष्टी की गेले अनेक वर्ष हा जिल्हा हा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अव्वल आहे. यामध्ये अजून आपण सुधारणा करणं येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे. ही कशी करता येऊ शकते तर आपल्याकडे असणारी जी सार्वजनिक ठिकाण आहे या सार्वजनिक ठिकाणामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना हे चित्र निर्माण करायला हवं की येणाऱ्या काळामध्ये हे सर्वच्या सर्व आज ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याही पेक्षा अत्यंत चांगलं कसं होईल, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर लक्षात घ्या की तुम्ही आणि आम्ही सर्वजण काय करू शकतो हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज ही रेल्वे स्टेशन सर्व अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे. माझी या जिल्ह्यामधील असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींना आणि विशेष करून सरपंच की ज्या गावामधील सरपंच आहेत या सर्वांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्मार्ट विलेज हा कन्सेप्ट तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावाची ओळख जी आहे त्या गावाची ओळख त्या ठिकाणच्या असणाऱ्या व्यवस्थेमुळे झाली पाहिजे. ते गाव एका कुठच्या तरी वेगळ्या ओळखीमुळे जगाच्या पाठीवरती नेण्याची एक आपल्याला सवय लागली पाहिजे आणि ते सुद्धा गाव त्या दिशेने कसं जाईल यासाठी कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे. सोपं काम आहे, अनेक जणांनी त्या विषयामध्ये पावलं ही उचलली आहे, परंतु ही पावलं जी आहेत ती भक्कम करणं येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. सावंतवाडी शहर, सावंतवाडी शहराची ओळख काय, तर सावंतवाडी शहरामध्ये बनवली जाणारी खेळणी ही सावंतवाडीची ओळख आहे. ही ओळख जी आहे ही जगाच्या पाठीवरती तुम्हाला आम्हाला सर्वांना नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक गाव आणि गावाची असणारी ओळख ही तुम्हाला जगाच्या पाठीवरती नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ग्लोबल पूर्णच्या पूर्ण व्यवसाय जो आहे तो आज आज पूर्णच्या पूर्ण आपल्या हातातील असणाऱ्या इंटरनेटवरती होतो. त्यामुळे लक्षात घ्या की तुमची ओळख ही तुमच्या हातातील असणाऱ्या मोबाईल आणि इंटरनेटमुळे जगाच्या पाठीवरती जाऊ शकते, यासाठी काम करण्याची गरज आहे. प्रत्येक तालुका हा प्रत्येक तालुका या सिंधुदुर्गामधील असणारा या ठिकाणी येणारा प्रत्येक जण हा येणाऱ्या काळामध्ये निदान तीन ते चार दिवस बाहेरून येणारा पर्यटक हा त्या ठिकाणी कसा थांबेल यासाठी काम करण्याची गरज आहे. ज्या वेळेला तो पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये थांबेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने इथला असणारा आर्थिक विकास ज्याला म्हणतो तो आर्थिक विकास येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी हा विचार येणाऱ्या काळामध्ये करण्याची गरज आहे. आज आज आपण सर्वजण लक्षात घेत आहे की या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की इथलं असणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय सुंदर आहे. आपण पाहिलं असेल इथे असणारी दोन एअरपोर्ट ही सिंधुदुर्गाच्या अत्यंत जवळ आहे. एक मोपा आणि चिपी सारखी दोन एअरपोर्ट जवळ आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, या सर्वाचा कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये आपण फायदा घेणं हे अत्यंत गरजेचे आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना एक नवीन विचाराने पुढे जाणं हे अत्यंत गरजेचे आहे. सिंधुदुर्गाची ओळख ही तुम्हाला आम्हाला सर्वांना.
बदलण्याची गरज आहे. इथले असणाऱ्या प्रत्येक प्रोडक्ट हे सामान्य जनतेपर्यंत नाही तर जगाच्या पाठीवरती नेण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करण्याची गरज आहे. आदरणीय दादांच्या दूरदृष्टीमुळे हा जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आहे. त्याला एक वेगळी ओळख तुम्हाला आम्हाला सर्वांना मिळून करायची आहे. मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा विकसित जिल्हा म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे जायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.